चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आज आपल्यासोबत आहेत देवगिरी बँकेचे चेअरमन, राज्य व्यवस्थापन समिती म्हणजे राज्यपाल नियुक्त व्यवस्थापन समितीचे माजी व्यवस्थापन परिषदेचे सदस्य असलेले आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जलदूतच्या माध्यमातून पाण्यासाठी काम करणारे आणि विशेष म्हणजे भाजप या पक्षाचे प्रदेश प्रवक्ता असलेले किशोर शितोळे सर आपल्यासोबत आहेत. नमस्कार दादा.
नमस्कार अक्षराज.
खरं तर आज आम्हाला आनंद होतोय की आज आपल्यासोबत आमचा म्हणजे वेळ भेटतोय. दादा, काय सांगाल की आता सध्या देवगिरी बँकेचे आपण अध्यक्ष आहात आणि देवगिरी बँकेने आपल्या नेतृत्वात खूप चांगल्या पद्धतीने जे यश निर्माण केलंय याविषयीचं रहस्य काय?
अं, देवगिरी बँक खरोखरच म्हणजे आपण बघाल की एक चाळीस वर्ष आता देवगिरी बँकेला होत आहेत आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारांच्या मंडळींकडून चालवलेली बँक आहे. पण समाजातला शेवटचा घटक आपल्या पायावर उभा करावा, त्याला आर्थिकदृष्ट्या सक्षम करावं या भावनेतून ही सुरू झालेली बँक आज खरोखर समाजातल्या लाखो मंडळींना एका विकासाच्या प्रवाहात आणून रोजगार निर्मितीला प्रोत्साहित करून काम करणारी संस्था आणि सामाजिक उपक्रमांची बांधिलकी ठेवून काम करणारी संस्था म्हणून एक मोठं नाव मरा महाराष्ट्रात आपण म्हणू शकतो, अशी आपल्या मराठवाड्याची बँक अग्रेसर झालेली आहे.
निश्चितच बँकेने यशस्वीपणे पदार्पण केलंय. आता आपण बघतोय की मराठा समाजासाठी जे अण्णासाहेब पाटील महामंडळ आहे त्याच्याही आपल्या बँकेने मोठ्या प्रमाणात योगदान दिले, त्याबद्दल काय सांगाल?
अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आपण जर पाहिलं तर देवेंद्रजी फडणवीसांच्या काळामध्ये मराठा मोर्चाची सुरुवात झाली आणि त्यावेळेला मराठा समाजाचे प्रश्न ऐरणीवर आले आणि त्याच्यावर ता ताबडतोब काढण्यासारखे एकच उत्तर होतं, ते म्हणजे आज गावखेड्यातला शेतकऱ्याचा मुलगा आज आमचा स्वतःच्या पायावर उभा राहिला पाहिजे आणि त्याला उभं करायचं असेल तर त्याला त्याच्यामध्ये धडाडी आहे, धाडसी, त्याच्या डीएनए मधलेच धाडस आहे, रिस्क घेण्याची क्षमता आहे आणि संकटांना सामोरं जाण्याची क्षमता आहे.
निश्चित.
फक्त त्याला एक बळ देणं, प्रोत्साहन देण्याची गरज होती आणि हे माननीय फडणवीस साहेबांनी ओळखलं आणि त्यातून हे स्वर्गीय अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास महामंडळ जे आहे याला बळ दिलं आणि त्याच्यामधूनही दहा लाखाची सुरुवातीला योजना, वय वर्ष पंचेचाळीस आणि कोणीही युवकांनी स्वतःच्या उद्योगासाठी कोणत्याही बँकेतून कर्ज घ्यायचं आणि व्यवसाय सुरू करायचा. पुढे त्याला पंधरा लाखांची केली आणि आता वय वर्ष साठ केलेलं आहे आणि आता हे पंधरा लाखांचं कर्ज आपण घेऊन व्यवसाय सुरू करू शकता, आपल्या पायावर उभं राहू शकता आणि आपण नोकरी मागणारे न होता नोकरी देणारे होऊ शकता. आणि मला अभिमान वाटतो की या योजनेचं फलित आज महाराष्ट्रामध्ये एक लाखाच्या वर आणि नऊ हजार दोनशे कोटी रुपये आज या मराठा युवकांसाठी वाटलेले आहेत आणि हे बिनव्याजी आहेत. म्हणजे तुम्ही बिनव्याजी म्हणजे खरोखर आपण व्यवसाय सुरू करायचा, हप्ता भरायचा, हप्ता भरलेला महामंडळाला कळवायचा आणि त्याचं व्याज तुमच्या खात्यात त्वरित परत येतं. तर असं करणारी ही योजना, मला अभिमान वाटतो की महाराष्ट्रामध्ये देवगिरी बँक ही अग्रेसर आहे आणि आज बाराशे युवकांना आम्ही हे कर्ज दिलेलं आहे. आणि त्याच्यातलं गमक असं आहे की एकही कर्ज यातलं डिफॉल्ट किंवा थकबाकीत नाहीये.
हम्म.
हे या योजनेचं यश आहे की आज ही पहिली पिढी आहे, म्हणजे शेतकऱ्याचा मुलगा व्यवसाय करायला लागला, उद्योगात आला, त्याला कोणी शिकवणार नव्हतं, पण त्याला सरकारने हे बळ दिलं, तो आज काम करायला लागला आणि थकीत नाहीये. म्हणजे तो आज दोन जणांपासून पंचवीस जणांपर्यंत रोजगार देणारे युवक आपल्याकडे उद्योजक म्हणून आहेत.
क्या बात आहे. निश्चितच तुम्ही.